शंभरला दोन हँडल आहे बघा, कानवाले आहेत शंभर रुपयाला, हे शंभरला पाच, शंभर शंभर रुपये. बघा हे एक बास्केट जाळी शंभर रुपयाला, हे पन्नास रुपयाला आहे बघा, शंभरला दोन, शंभर रुपयाला, शंभर रुपयाला आहे, शंभर रुपयाला हा बास्केट आहे, शंभर शंभर मस्त प्रोडक्ट आहे. हे शंभरला पाच आहे, शंभरला दोन, शंभर रुपयाला, शंभरला दोन, शंभरला दोन आहेत. हे बघा शंभरला एक, शंभरला शंभरला एक एकच सिंगल सिंगल पीस आहे. शंभर शंभरला चार, शंभरला दोन आहेत, शंभर रुपयाला एक, शंभरला दोन. खूप व्हरायटी आहे. हे बघा हे पण एक आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता घाटकोपरमध्ये पण आहे ना नाईन्टी नाईन शॉप ओपन झालेलं आहे आणि नुकतंच आहे ना दोन ते तीनच दिवस झाले. हे शॉप आहेत ना कांदिवली, गोरेगाव असे म्हणजे वेस्टर्न लाईनला आहेत, बोरिवली बोला, जोगेश्वरी बोला. तर आता आपल्या घाटकोपरमध्ये पण सुरुवात झालेली आहे नाईन्टी नाईन शॉपची. काही घ्या इकडे शंभर रुपयाला आहे, तीस रुपयाला आहे, काही गोष्टी पन्नास रुपयाला पण आहे. तर पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. स्टेशन आपण बघतोय घाटकोपर, हे मेट्रोचं आहे, मेट्रोच्या बरोबर खालीच आहे, घाटकोपर वेस्ट आहे. समोरच बघू शकता स्टेशन आहे आणि समोर स्टेशनच्या ना बघा हा रोड जातो, या रोडला बोलतात हिराचंद देसाई मार्ग. हे बघा हिराचंद देसाई मार्ग या रोडला बोलतात. तुम्ही ॲरो बघू शकतात. असं तुम्ही इकडून आहे ना सरळ गेलात ना तर समोर आहे ना बाटाचं शोरूम आहे, बरोबर त्या बाटाच्या शोरूमच्या बाजूला शॉप आहे. हे बघा हे जे तुम्ही रोड बघतात आहे ना हे हिराचंद देसाई मार्ग आहे. समोर मी परत एकदा दाखवतो, घाटकोपर वेस्ट आहे. हे मेट्रोचं ब्रिज आहे. हे बघा हे मेट्रोचं ब्रिज आहे. ओके, आता इथून आपल्याला सरळ जायचंय, बाटाच्या शोरूमच्या बाजूलाच आहे ना ते शॉप आहे. चला मग आता तिकडे आपण जाऊया. हे बघा मित्रांनो, आता हे समोर आपण बाटाचं शोरूम बघतोय. हे घाटकोपर आहे बघा, मेट्रोचा हा जिना बघतोय, हे बरोबर बोर्ड आहे बघा इकडे. आणि हे बाटाचा शोरूम आहे ना बरोबर त्याच्या बाजूलाच आहे ना बघा, हे लाईनीत ना असे शॉप आहेत. हा हे बघा हे शॉप आहेत, बाजूला इकडे बस स्टॉप आहे. हा हे असे शॉप आहेत बघा लाईनीमध्ये इकडे. तर मित्रांनो हे बघा हे लाईनीत आपण शॉप बघितलेत ना, बरोबर आहे बघा. हा एक निळा पत्रा आहे आणि त्याच्याच बाजूला आहे बघा हे मोबाईलचं आहे, त्याच्याच बाजूला आहे S B ninety nine sale. काही घ्या शंभर रुपयाला आहे, पण पन्नास रुपयाला पण इकडे भेटतात, तीस रुपयाला पण मिळतात. आणि ते आपण सगळं काही यामध्ये व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहे. आणि हे रोज व्हिडिओ म्हणजे रोज हे शॉप चालू असतात, रोज शॉप चालू असतं हे. हे बघा हे आता सगळ्यात पहिले आपण मोठी बास्केट बघतोय शंभर रुपयाला. ही बघा ही एक छोटी आहे शंभर रुपयाला. हे बघा हे एक आहे बास्केट जाळीवाली शंभर रुपयाला. इकडे झाडू आहेत शंभर शंभर रुपयाला. हा लहान मुलांचा आहे बघा स्टूल आहे शंभर रुपयाला. कलर ऑप्शन बघू शकता किती आहे. हे बघा हे पण एक मोठं सूप आहे शंभर रुपयाला.
हे लादी पुसण्यासाठी आहे आता, हे पण शंभर शंभर रुपयाला आहे. इकडे बघा मोठं बकेट आहे शंभर रुपयाला. हे बघा हे भांडी ठेवण्यासाठी आहे शंभर रुपयाला. ही बकेट बघू शकतो आपण, हे बघा शंभर रुपयाला ही. त्यामध्ये आता हे बघा ही छोटी एक आहे, छोटी म्हणजे तरी पण बऱ्यापैकी मोठी आहे. हे बघा शंभर रुपयाला. ही बघा ही पण एक शंभर रुपयाला चांगली आहे. हे बघा ही एक आहे डिजिटल प्रिंटमध्ये शंभर. आणि हे बघा हे आत्ताच दुकान चालू झालं, तीन ते चारच दिवस झालेले आहेत. हे कितीला बास्केट? ही ही पण शंभर रुपयाला आहे. हे छोटं, अच्छा ही पन्नास रुपयाला आहे. बघा ही पन्नास रुपयाला. कुठलं हे? अच्छा हे पण पन्नास रुपयालाच आहे. हा कचऱ्याचा डब्बा शंभर, हा एक टब आहे शंभर रुपयाला. हे बघा हे छोटं सूप आहे ते पन्नास रुपयाला आहे आणि मोठं आपण बघितलं ते शंभर रुपयाला. हे भांडी ठेवण्यासाठी आहे ते पण शंभर रुपयाला आहे. इकडे बघा हे असं बाथरूम साफ करण्यासाठी आहे. हे कितीला आहेत? हे पन्नास रुपयाला आहे. हा कचऱ्याचा डब्बा, हे बघा हे कितीला?
वो पचास नहीं है,
हे बघा हे शंभर, हे पण मला वाटतं हे कितीला आहेत रे? हे पन्नास रुपयाला आहे. खालचं पन्नास रुपयाला आहे. बघा हे पन्नासला आहे. आणि ही कुंडी कितीला आहे? शंभरला दोन. ही शंभरला तीन.
सौ का दो है क्या?
अच्छा ही शंभरला एक. कचऱ्याचा डब्बा, हे बघा हे कचऱ्याचा डब्बा आहे. हा स्टूल एक आहे शंभर रुपयाला. हा कचऱ्याचा डब्बा आहे कितीला डब्बा? शंभर रुपयाला हा पण. आणि हे पाण्याचं कितीला आहे? हे पण शंभर रुपयाला आहे. आणि हा बघा हा स्टूल पण मस्त आहे. हे बघा हा पण मस्त आहे शंभर रुपयाला.
एक बोतल ले बच जाएगा.
हे बघा हे पण शंभर रुपयाला आहे. हे असं शॉप आहे, शॉप बघू शकतात. आणि हे रोज दुकान चालू असतं, असं काही याचं टायमिंग फिक्स नाही आहे, रोज दुकान चालू असतं.
रिक्शा में बिठा के तो हमारा रिक्शा
हे बघा ही पण मस्त आहे बकेट शंभर रुपयाला.
रिक्शा का भाड़ा नहीं जाएगा क्या हमारा? बहुत तुझे कुछ देना पड़ेगा हमको.
हे हँडवॉश आहे, हँडवॉश कितीला आहे? पन्नास रुपयाला. हे बघा हे शंभरला तीन आहेत. इकडे हे फिनेल आहेत, हे बघा फिनेल कितीला आहेत? शंभरला एक आहे. जसे की हे बघा हे हँडवॉशचं आहे, ते पन्नास रुपयाला आहे.
हे कसं आहे?
हे पण एक फिनेल आहे बघा, हे शंभर रुपयाला आहे. हे कचऱ्याच्या पिशव्या आहेत, शंभरला तीन आहेत. त्याच्यामध्ये हे बघा हे रूम फ्रेशनर आहेत शंभर शंभर रुपयाला. हे शंभरचं तीन आहेत. वरती आपण बघू शकतो हे बघा हे शंभर रुपयाला आहे. आणि हे पण कपडे लटकवण्यासाठी येत नाही, पण शंभर रुपयाला आहे. हे बघा हे समोर असे क्वांटिटी आपण बघू शकतो, क्वांटिटी खूप आहे. आणि हे बघा हे हे कितीला आहेत? हे बघा शंभर रुपयाला एक ही कुंडी. आणि बरेच प्रोडक्ट आहे. हे बघा हे आता तीस रुपयाला बोललो ना, तीस पन्नास आणि शंभर अशी प्राइसिंग आहे इकडे. हे बघा हे पन्नास रुपयाला आहे.
हे काय आहे? अच्छा, हे पाचशे रुपयाला आहे ना. हे टिफिन आहे बघा, शंभर शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे शंभर रुपयाला आहे. त्यामध्ये हा बघा, हा एक आहे शंभर रुपयाला. हे पाण्याच्या बाटल्या आहे शंभर रुपयाला. इकडे पण आहे बघा, पाण्याच्या बाटल्या शंभरला. हा बघा, हा मॉप आहे, हा पाचशे रुपयाला आहे. आणि हे बघा, हे वरती कचऱ्याचा डब्बा, बास्केट हे शंभर शंभर रुपयाला आहेत. इकडे हे बघा, हे पाण्याची बाटली आहे मोठी, हे बघा ही शंभर. हे इकडे हे बघा, हे पण शंभर शंभर रुपयाला आहे, हे शंभर रुपयाला आहेत. हे बघा, या स्टीलमध्ये ते शंभर शंभर रुपयाला आहेत. इकडे हे खाली हे बघा, हे काचचं आहे. हे दाखव बरं, खोलून दाखव मला, हे खोलून दाखव. शंभरला आहे ना लंच बॉक्स, काचेचे आहेत. हे बघा, हे पण शंभर रुपयाला. हे बघा, हे काचेमध्ये एकदम मस्त प्रोडक्ट आहे हा. आणि हे पण कंपनीचं आहे हा, शंभर रुपयाला आहे. त्याच्यामध्येच आपण आता हे बघा, हे एक आहे ब्लेंडर आहे, ब्लेंडर आहे धाग्याचं आहे बघा, हे आपण धागा ठेवण्यासाठी आहे. हे कितीला आहे? हे सत्तर रुपयाला आहे. अच्छा, हे सत्तर रुपयाला आहे. त्यामध्ये बघा, हे वरचे आहेत, हे शंभरला किती आहे? सहा आहेत. हे शंभरला किती आहेत? सहा आहेत हे पण. इकडे बघा, हे एक आहे कंटेनर फ्रीजचं, हे बघा, हे पण शंभर रुपयाला आहे.
हाँ साइड में मिला
की होल्डर आहेत शंभर रुपयाला. इकडे हे काय काचेचे तेच आहे ना आता आपण बघितले ते. अच्छा, हे दुसरे आपण बघूया. हे दाखव, शंभरला दोन, ओपन करून दाखव.
शंभरला दोन,
हे शंभरला किती आहेत? हे हे शंभरला पाच आहेत.
शंभरला पाच,
हे बघा, हे असे आहेत शंभरला दोन. हे बघा, शंभरला दोन.
सौ सौ की तीन.
त्याच्यामध्ये अजून दुसरं काय आहे, हे खाली साडी कवर आहे मला वाटतं. आणि या साईडला पण आहे बघा, हे पन्नास. हे बघा, हे मसाल्याचा डब्बा आहे शंभर रुपयाला. हा दुसरा एक आहे शंभर रुपयाला. हे बघा, हे मोठं एक आहे शंभर रुपयाला. ते छोटं बघितलं आपण सत्तर रुपयाला बघितलं, आणि हे मोठं आता बघतोय आपण शंभर रुपयाला आहे. हे बघा, हे शंभर रुपयाला मोठं आहे. हे कितीला आहेत? सहा. हे
हे शंभरला सहा, नीचे शंभरला डझन.
अच्छा, हे शंभरला सहा आहेत आणि खाली जे आहेत ते शंभरला डझन आहेत. आणि याच्यामध्ये हे बघा, हे कितीला? शंभरला आहेत ना, शंभरला. आणि किती डबे? शंभरला तीन आहेत. हे बघा, ही अशी साईज आहे, शंभरला तीन आहेत. हे टेडी पण आहे, शंभर शंभर रुपयाला आहेत ना हे सगळे. हे बघा, शंभर शंभर रुपयाला टेडी आहे.
डब्बा पण
आणि इकडे बघा हा जग आहे. थांबा आपण ना त्या साईडला, आता त्या साईडचा करूया आपण, भांडी करूया. हे बघा हे वरती आपण बघू शकतो कंटेनर आहे, ते शंभर शंभर रुपयाला आहे. बघा हे शंभरला किती आहेत?
ये शंभरला तीन है, छोटे वाला सौ, बड़ा वाला सौ का एक,
शंभरला तीन. अच्छा, ते शंभरला एक, ते शंभरला तीन आहेत बाजूचे, ते पण बास्केट बघू शकतो शंभरला ते छोटे.
बाकी शंभर का बास्केट
आणि इकडे बघूया आपण, हे बघा आता या साईडला बघूया. हे बघा हे फ्रेम शंभर रुपयाला. इथं काय आहेत?
स्लाइसर
स्लायसर शंभर. जसं हे बघा हे चॉपिंग या पोटॅटो कटर आहे शंभर रुपयाला. हे चॉपर आहेत शंभर रुपयाला. हे मोठे चॉपर आहेत इकडे शंभर शंभर रुपयाला. जसं हे बघा हे मनी बँक आहे, एक लाखाचं आहे बघा शंभर रुपयाला.
एक लाख का गला।
हां, खाली काय आहेत? फ्रेम आहेत ना ते सगळे? अच्छा फ्रेम आहे.
हाँ ये
हे शंभरला किती आहेत?
ये शंभरला दोन आणि भाई शंभरला दोन
शंभरला दोन. अच्छा श शंभरला दोन. हे बघा हे शंभरला दोन आहेत. इकडे लिहिलेलं पण आहे, म्हणजे तुम्ही इकडे आलेत ना तर इकडे बघू पण शकताय. बघा शंभरला दोन असं म्हणजे लिहिलं पण आहे. ते पण शंभरला किती आहेत?
एक
एक. हे शंभरला एक आहे. ही पण प्लेट आहे बघा शंभरला एक.
खाली अडीचशे का दो
हे बघा हे पण शंभरला एक. आत्ताच दुकान सुरू झालं आहे ना, त्यामुळे आहे ना कसं अजून जरा मेंटेन चाललंय. हे शंभर रुपयाला आहे बघा, स्टीलमध्ये आहे मनी बँक शंभर रुपयाला.
ये स्टील का गला,
आणि खाली लोखंड आहे, दाखव बरं लोखंडाचं आहे. हे खालचे दाखव. हा बघा हा विदाऊट,
ये स्टील का है, बाकी लो लो है।
हे बघा हे शंभर रुपयाला एक.
अच्छा हाँ
हे बघा हे विथ हँडल, हे विथ हँडल आहे बघा शंभर रुपयाला. आणि हे बघा हे कानवाले आहेत, हे पण शंभर रुपयाला आहे. आणि ते विदाऊट विदाऊट हँडल आहे शंभरला एक.
सौ का एक,
तसे हे बघा इथं डब्बे आहेत, हे बघा हे शंभर रुपयाला आहेत, एअर टाईट आहे. हे बघा हे मोठा आहे, हा पण शंभर रुपयाला आहे.
हा शंभरला दोन,
हे बघा हे छोटे आहेत, हे शंभरला दोन आहेत. त्याच्यामध्ये मिक्सरचा भांड आहे शंभर शंभर रुपयाला. या तेल ऑइल बॉटल आहेत हा या, हे बघा शंभर रुपयाला या ऑइल बॉटल आहेत. हे बघा हा कप आहे स्टीलचा, कितीला आहे हा?
सौ रुपये का, सौ का दो।
शंभरला दोन आहेत. आणि याच्यामध्ये बघा हा एक पॅटर्न आहे आणि हा बघा हा एक पॅटर्न आहे, मस्त वाटतं शंभरला दोन, छान. हे बघा हे शंभरला एक. हे किती आहे?
ये शंभर का दो है,
थांब थांब राहू दे. शंभरला दोन आहेत. हे बघा याच्या आतमध्ये दोन आहेत.
ये एक
हे एक आहे शंभर रुपयाला. त्यामध्ये छोटी साईज आहे बघा. हे डब्बे आहेत, हे डब्बे आपण बघू शकतो. हे बघा हे डब्बे तुम्हाला दाखवतो. हे कितीला? शंभरला एक आहे.
एक, तीन साइज होगी इसमें।
अच्छा हे शंभरला एक, ओके हे पण एकच आहे.
एक
आणि मोठी साईज आहे, म्हणजे तीन साईज आहे पण तिन्ही शंभरला एक एकच आहे, सिंगल सिंगल पीसच आहे. आणि खाली दाखव, खाली काय?
ये कढ़ाई,
अच्छा हे बघा हे हे पण लोखंड आहे.
ये स्टील का है,
अच्छा हे स्टील आहेत पण चांगलं हेवी आहे. हे पण शंभर रुपयाला आणि लोखंडमध्ये आहेत शंभर शंभर रुपयाला आहे. अच्छा चाळण दाखव.
ही बघा ही चाळण, ही पण चांगली हेवी आहे चाळण, शंभर रुपयाला चांगली आहे. ते मोठे काय, ते मोठे परात आहे काय, ते मोठे मोठे काय ते परात आहे काय,
सॉसपैन भी है, ये
काय ते शंभरला एक. ठीक आहे ठेव. आणि हे बघा इकडे दिलेलं आहे शंभरला पाच, यामधलं काही घ्या शंभरला पाच. ही बघा ही छोटी वाटी घ्या किंवा ही बघा ही घ्या, हे बघा हे घ्या, हे शंभरला आहे बघा पाच आहेत. इकडे हे बघा हे पण शंभरला पाच.
गिलास
इकडे हे बघा हे शंभरला दोन आहेत. हे बघा हे शंभरला दोन आहेत. हा दोन नंबरची साईज आहे, हे पण आपण घेतलं तर हे बघा शंभरला दोन, चांगले पेले हे बघा हा पण एक मस्त आहे.
वही है।
अच्छा तोच आहे काय, ठीक आहे. हे शंभरला दोन. आणि हे प्लेट कितीला आहेत?
ये सौ की तीन,
शंभरला तीन. अच्छा हे बघा हे दोन नंबर
सौ की।
तेल ठेवण्यासाठी शंभरला एक. त्याच्यामध्ये आता हे अगरबत्तीचं पण इकडे आहे बघा पन्नास रुपयाला. आणि हे कितीला आहे?
ये सौ सौ के सौ मतलब मजा।
शंभरला एक. अच्छा मग हा दुसरा दाखव. हा बघा हा पण छान आहे, शंभर रुपयाला एक. इथे काय आहे, हे शंभरला एक. ठीक.
तीन साइज भी है, एक एक
अच्छा हे किती आहे शंभरला? सिंगल सिंगल पीस आहे ना? अच्छा सिंगल सिंगल पीस आहे शंभरला.
तीन साइज भी है।
हा तीन साईज आहे ओके, पण शंभरलाच आहे एक एक. खाली आहे बघा ही चाळण पण शंभरला.
ब्लैक वाले आएंगे वो भी दे दो सौ रुपये।
आणि ही दाखव ही चाळण, ही ही हा ही बघा ही पण शंभर रुपयाला आहे.
ये आठ
हे बघा ही पण शंभरला ना, शंभरलाच आहे. हे पण शंभरला आहे. पूजेची हे बघा थाळी शंभर रुपयाला आहे. ऑइलची बॉटल आहे पन्नास रुपयाला. जसं की हे बघा चमचे ठेवण्यासाठी यश कितीला आहे ते शंभरला दोन आहेत.
सोन का दो,
तसं हे बघा हे अगरबत्तीचं स्टँड तुम्हाला दाखवलं. हे बघा ही पूजेची प्लेट शंभरला एक. हे बघा हे कप, हे ग्लास आहेत सहा शंभरला. हे बघा हे स्टीलमध्ये आहेत शंभरला सहा. हे गॅसवरती ठेवण्यासाठी आहे बघा स्टीलमध्ये शंभरला आहे आणि ते शंभरला दोन आहेत.
ये स्टील में वो दो है,
हे किती शंभरला एक आहे स्टीलमध्ये.
एक
अच्छा ते शंभरला दोन. लाटणं कोट कोलपाटणं पण आहे शंभर रुपयाला. आणि हां तेच.
बेलन के साथ है
आणि हे बघा हे शंभर रुपयाला आहे. हे डब्बे बघा शंभर रुपयाला तीन आहेत. हे बघा हे शंभरला तीन आहेत. हे बॉटल आहे ते बघा शंभर रुपयाला तीन.
और ये अच्छे
हे बघा हे शंभरला पाच, शंभरला पाच. हे खाली आहे दाखव,
ये
हे खालचं सगळ्यात.
ये देखो, ये ऐसा आएगा, ये ऐसा आएगा।
हे बघा
रक्षाबंधन आया तो सौ
हे पण शंभरला आणि हे पण लाकडामध्ये ते पण शंभरला. हे बघा मोठ्या मोठ्या चाळण आहेत हे बघा शंभर शंभर रुपयाला.
रुपये।
हे बघा हे शंभर शंभरला चाळण आहेत. हे खाली हे बघा हे काय सँडविचचं आहे, तडक्याचं आहे, सूप आहे. इकडे बघा हे पण एक आहे.
हे कितीला आहे ते?
ये सौ का एक है।
शंभरला एक आहेत.
लाइटर सौ का दो।
अच्छा, लायटर आहे बघा, शंभरला दोन आहेत. हे बघा पिझ्झा कटर आहे शंभर रुपयाला. हे बघा ही चाळण आहे शंभरला.
हाँ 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 हाँ, वो ते बोलू ना बाबा, हमारे भी लड़ाई की कोई दोन साइज है, ये छोटी वो
हे बघा इकडे पण, हे पण मस्त आहे कॉर्नर, दोन साईज आहे बघा, ही एक साईज आहे आणि हे बघा ही एक साईज आहे शंभर रुपयाला. दोन साईज आहे, मोठी आहे.
हाँ तार नाम आ रहा तो वह देवे नानी
हे बघा हे पण खाली हे पण मस्त आहे बघा,
चम्मच है। जना मग केनी पूछो कोणती डायमंड बनाने लगा तो एयर टाइट बोतल।
चमचा ठेवण्यासाठी शंभर रुपयाला. हे बघा हे टाईट बॉटल आहे शंभर रुपयाला. हे बघा हे काचेचे ग्लास आहेत.
कढ़ाई के देखो बॉक्स पैकिंग के साथ सौ।
अच्छा, हे बघा शंभर रुपयाला बॉक्स पॅकमध्ये. हा, हे काचेचे ग्लास आहेत. हे बघा शंभरला सहा. त्याच्यामध्ये लोणचं ठेवा किंवा काही ठेवा.
दो है, दो
हे कितीला आहे?
सौ की दो।
शंभरला दोन आहेत. हा बघा हा शंभर रुपयाला सेट आहे. हा एक शंभर रुपयाला आहे, सेम आहे सेट. तिकडे आहे बघा.
बियर बोतल आएगी सौ की दो।
अच्छा देखो, हा हे बघा हे काचेमध्ये आहेत. हा शंभरला दोन, शंभरला दोन. अजून दुसरं काय आहे इकडे कोकरीमध्ये आहे आता सगळं.
इधर गिलास आएगी सौ की छः, ये वाली गिलास सौ की छः।
अच्छा, हे शंभरला ग्लास पण आहे सहा सहा, पण त्याच्यामध्ये आहेत ना वेगवेगळे पॅटर्न आहेत.
वो लड़ाई
हा म्हणजे हे बघा हे असे वेगवेगळे भरपूर पॅटर्न आहेत. बघा हा असा डिझाईनमध्ये बघायला गेलो तर प्लेनमध्ये आहेत, हे वेगळी डिझाईन आहे तिकडे.
बेटा एगो बेटी एक जमाए वसे होने रे के नो
हे बघा इकडे हे कोकरीमध्ये हे पण काय आहे शंभर. अरे हे पण छान आहे, हे दाखव दोन, हे दाखव दोन.
लड़ाई की आठ दस आठ दस मिनट।
हे बघा हे शंभर रुपयाला किती आहे? बारा कप आहेत. हा ब्लॅकमध्ये आहेत.
नौ नौ नौ
किती? नऊ, तीन तीन सहा सात आठ नऊ. ओके ओके सॉरी सॉरी नऊ आहेत. आणि हे बघा हे एअर टाईट शंभर रुपयाला दोन. हे शंभरला किती? सहा बाऊल.
सात
हे बघा हे पण मस्त आले काचेमध्ये शंभर रुपयाला एक.
एक। ये सौ की दो चौरस वाले।
हे बघा ही पन्नास रुपयाला एक, शंभरला दोन. ही शंभरला एक, ही पण मोठी शंभर रुपयाला एक.
ये भी है सौ रुपये की।
हा याच्यामध्ये बघा हे काचेचे कप आहेत. हे दाखव बरं, काचेचे कप दाखव, हे काचेचे कप दाखव. हे बघा शंभरला सहा. आणि ही छोटी कितीला आहे बरणी?
ये सौ की तीन है।
शंभरला तीन. हे बघा हे शंभरला किती आहे? तीन. हे पण शंभरला तीन. हे कितीला आहेत रे बाबा हे प्लेट?
ये सौ की चार चार।
शंभरला चार. हे ब्लॅकमध्ये आहे शंभरला तीन.
ये सौ की तीन
हे बघा हे पण शंभरला तीन. हे वरती शंभरला किती आहेत?
तीन।
तीन. हे खाली अच्छा हे काय हे ट्रे कितीला आहे?
ये फोर और ये भी तीन।
शंभरला. आणि ही प्लेट ही शंभरला एक.
ये एक
आणि हे बघा हा कॉर्नर शंभर रुपयाला. खाली प्लेट दाखव. हां खाली अजून असे प्लेट वेगवेगळे.
बॉल मिलेगा
हे बघा बाउल पण आहे शंभर रुपयाला.
फाइबर में सबसे बड़ी ट्रे
हे बघा सगळ्यात मोठी ट्रे शंभरला एक. आणि हे पण इथं ट्रे पण आहे बघा, इकडे पण आहेत शंभरला दोन.
ये सौ का दो,
अच्छा हे बघा हे शंभरला दोन मग.
ये
हा ते दाखवलं आपण बाहेर. हा हे शंभर रुपयाला एक आहे ना. हा हम्म हे बघा शंभर रुपयाला आहे पण.
बड़ी सबसे बड़ी खाटू श्याम वाले मिलेंगे। ये देखो
अरे वा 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 छान छान. शंभरला ना, छान सुंदर.
सौ
हे पन्नास. हे डब्बे आहेत हे बघा, हे शंभर शंभर रुपयाला डब्बे आहेत. हे बघा इकडे कप आहेत, कप आहेत. हे बघा हे कप दाखव बरं मला. हे बघा शंभरला सहा पीस एक कपमध्ये.
सौ का छः
कपमध्ये पण खूप व्हरायटी आहे यांच्याकडे आणि क्वांटिटी पण आहे भरपूर.
कैंची भी मिलेगी।
ओके हां शंभरला. आणि इकडे बघा हे डब्बे आहेत शंभरला किती आहेत हे पण, एक दोन तीन चार पाच डब्बे आहेत हे शंभरला. हे जग आहेत हे बघा, हे शंभर शंभर रुपयाला जग आहेत. हे बघा हे पण एक हे जम्बो हाय स्पीड ब्लेंडर शंभर रुपयाला. हे ट्रे शंभरचे तीन. आता हे मला हे दाखव, याच्यातले मला दाखव जरा, ते पाय पुसायचे दाखव.
ये सौ का एक, ये फ्रिज कवर सौ का एक।
शंभरला एक. हां हे बघा शंभरला एक. फ्रीज कवर उघडून दाखव.
यस
साडी कवर आहे शंभरला एक. हे बघा हे फ्रीज कवर. ओके फ्रीज कवरमध्ये पण पॅटर्न क्वालिटी खूप आहे, सब आहे.
सब कलर। ये साड़ी कवर सौ का एक।
हे बघा हे साडी कवर शंभरला एक.
ये दूसरा फ्रिज कवर है।
हे बघा हे पण एक आहे शंभरला. टावेल दाखव, टावेल. हे बघा हे काय रे बाबा? अच्छा फ्रीज कवर आहे ना हे पण,
ये टेबल कवर
टेबल कवर आहे काय शंभर रुपयाला. हे बघा हे टावेल
सौ।
शंभर रुपयाला टावेल. जसे इकडे ना पडदे पण आहेत काय, हे डोरचे पडदे आहेत का विंडोजचे?
डोर के पर्दे, विंडो का भी है, सब है।
अच्छा विंडोजचे पण आहे, डोरचे पण आहे शंभर शंभर रुपयाला. हे आसन दाखव. हे बघा हे कितीला आहे?
ये सौ का तीन
शंभरला तीन. आसन दाखव आसन.
ब्लैंकेट मिलेगी सौ रुपये।
हे बघा ही शंभर रुपयाला सिंगल बेडशीट.
बेडशीट नहीं ओढ़ने की है।
हा ते ओढण्यासाठी. ओके ओके ओढण्यासाठी सिंगल शंभर रुपये. हे कितीला आहे ते?
ये डेढ़ सौ डेढ़ सौ।
हे दीडशे दीडशे रुपयाला आता. आणि आसन दाखव, आसन केवढं मोठं आहे.
आसन पचास वाला भी है, सौ वाला भी।
अच्छा हे शंभरवाला आहे मला वाटतं मोठं, आणि पन्नासवाला पण आहे. दाखव हे जरा. हे बघा हे तीनचं आहे डायरेक्ट शंभर रुपयाला ना, आणि छोटं घेतलं तर पन्नास रुपयाला. हे बघा हे भांडी पण भरपूर आहे यांच्याकडे शंभर शंभर रुपयाला, पन्नास पन्नास रुपयाला. हे बघा हे जसे आपण बघितलं ना शंभर शंभरला दोन प्लेट आहेत. हे बघा इकडे पण हे बघा हे दुसरा पण बघतोय आता शंभर रुपयाला. आतमध्ये काय रे बाबा याच्या?
अच्छा, काही नाही काय? ओके. खाली भांडी आहे बघा, शंभर शंभर रुपयाला आहे, पन्नासला आहे, तीसला आहे. मी तीसचे पण दाखवले, कमी प्रोडक्ट आहे, पन्नासचे पण कमी आहे. आणि हा बघा, हा स्टूल आहे शंभर रुपये. हा स्क्वेअरमध्ये पण आहे शंभर रुपये. आणि हे बघा, ते पण दाखवले आपण, शंभर रुपयाला आहे. असा हा शॉप आहे. हे वरती पण आहे बघा, सगळे आपण बघू शकतो. हे बघा, इकडे क्वांटिटी खूप आहेत आणि हे रोज शॉप चालू असतं, असं शॉप कधी बंद नसतं हे. आणि याचा टायमिंग काय शॉपचा?
दस से दस.
अच्छा, दहा ते दहा टायमिंग आहे. हा काय दिवसभराचा दहा ते दहा टायमिंग आहे. आणि घाटकोपर वेस्टला आहे ना, स्टेशनपासून फक्त सात मिनिटावरतीच आहे. हे बघा, मेट्रोच्या खाली. मी पूर्ण डिटेलमध्ये मी तसं तुम्हाला दाखवलंच आहे व्हिडिओमध्ये. नव भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.